व प्लास्टर ऑफ पॅरिस गणपती मूर्तीवरील बंदी न्यायालयाने हटवल्याने महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण झाला आहे. श्री गणेशांच्या मूर्ती तयार करण्यामध्ये ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर व्यवसाय आहे. ग्रामीण भागात जोडधंदा म्हणून या व्यवसायाकडे पाहतात. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी POPच्या गणेश मूर्ती, पोळ्यासाठी बैल बनवले जातात. गणेश मूर्ती तयार करण्याच्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पादनामुळे ग्रामीण भागातील काही कुटुंबांचा आर्थिक स्तर सुधारला आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील मुलं मुली चांगल्या दर्जाचे शिक्षण देखील घेत आहे आणि फावल्या वेळेत आपल्या कुटुंबाला POP मूर्ती तयार करण्याच्या व्यवसायात मदत करीत आहे. शिवाय घरातील महिला देखील कौटुंबिक व्यवसायामध्ये मूर्ती रंगवण्यासारख्या विविध प्रकारची कामे करून मोठा हातभार लावत आहे. पाणी, तात्पुरता निवारा आणि POP powder, मूर्तीचे साचे आणि सर्वसाधारण मनुष्यबळ यावर हा ठराविक काळातला व्यवसाय आणि कुटुंबाचा वर्षाच्या उत्पन्नाचा आधार ठरतोय. काही ठिकाणी मूर्ती निर्मितीचा व्यवसाय कुटुंबातील व्यक्ती, महिला, मुलं मूर्ती बनवण्याच्या कामात मदत करत असल्यामुळे वेगळ्या मजूर वर्गाची फारशी आवश्यकता नसते, तरी परिसरातील अप्रशिक्षित अकुशल ग्रामस्थांना मजुरीच्या अन्य कामाच्या निमित्ताने मोठा रोजगार निर्माण होतो. यंदा POP बंदीवरील निर्णयाबाबत अनिश्चित असल्यानं काही मूर्ती बनवणाऱ्या व्यावसायिकांनी शाडू मातीच्या मूर्ती बनवण्याकडे लक्ष दिले. पण शाडू मातीच्या मूर्ती निर्मितीत काही मर्यादा आहे, त्यात शाडू मातीची उपलब्धता हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे POP बंदीचा परिणाम रोजगारावर झाला होता. मात्र POPवरील बंदी हटताच गणेश मूर्तिकारांनी रात्रंदिवस POPच्या गणेश मूर्तीची निर्मिती सुरू केली आणि मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. POPच्या मूर्ती आणि पर्यावरण रक्षण याबद्दल मोठा वाद असला तरी POPच्या मूर्ती वजनाने हलक्या, कलात्मक दृष्टी आकर्षक आणि मुख्यतः किमती तुलनेनं बऱ्याच स्वस्त असल्यानं ग्राहकांची या मूर्तीला मोठी मागणी असते. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, अल्प उत्पन्न गटातील जनतेच्या या मूर्तीला विशेष पसंती असल्यानं तसेच शहरी भागात अल्प उत्पन्न गटातील वर्गात या मूर्तींना चांगली मागणी असल्यानं POP मूर्तीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत आहे. गणेशोत्सव काळामध्ये मूर्ती तयार करणारे कारखानदार, कारागीर, सहाय्यक, कच्च्या मालाचे पुरवठादार, वाहतूकदार, व्यापारी व शहरी भागात अनेक लहान मोठे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, घराघरात होणाऱ्या गणेशोत्सव या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत असून अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. पर्यावरणाचे रक्षण झाले पाहिजे, मात्र आर्थिक उलाढाल आणि रोजगार देखील टिकला पाहिजे असं मत सर्वसामान्य व्यक्त करीत आहे.
मी शुभांगी शिंदे, सुशिक्षित बेरोजगार असून कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून गणेशोत्सव काळात नाशिक रोड येथील जेल रोड भागात गणपती विक्रीचा व्यवसाय करते. या भागात कामगार आणि गरीब वस्ती असल्यामुळे येथील नागरिकांना शाडूचे गणपती घेण्यास परवडत नाही. POPचे गणपती स्वस्त, हलक्या आणि आकर्षक असतात, त्यामुळे या मूर्तीकडे लोकांचा कल जास्त असतो. कोर्टाने यावर्षी POPच्या मूर्तीवरील बंदी हटवल्यामुळे मला रोजगार निर्माण झाला आणि आर्थिक मदतही झाली. POPच्या मूर्ती
.
POPच्या मूर्ती पर्यावरणाला घातक असल्याबाबत विविध प्रकारचे वाद आहेत. याबाबत प्रगत शास्त्राच्या माध्यमातून उपाययोजना शोधून पर्यावरणाचे रक्षण व्हावे. मात्र या व्यवसायाशी संबंधित सर्वसामान्य व्यक्ती व गरिबांच्या रोजगारावर परिणाम होऊ नये अशी मी सरकारला आणि न्यायालयाला विनंती करते. मी शुभांगी शिंदे, सुशिक्षित बेरोजगार असून कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून गणेशोत्सव काळात नाशिक रोड, जेल रोड येथे गणपती विक्रीचा व्यवसाय करते. या भागात कामगार आणि गरीब वस्ती असल्यामुळे नागरिकांना शाडू मातीचे गणपती परवडत नाही घ्यायला. त्यांचा कल POPच्या मूर्तीकडे जास्त असतो. यंदा कोर्टाने POPवरील बंदी हटवल्यामुळे मला रोजगार निर्माण झाला आणि आर्थिक मदत पण झाली. POPच्या मूर्त्या पर्यावरणाला घातक असल्याबाबत विविध प्रकारचे वाद आहेत. याबाबत प्रगत शास्त्राच्या माध्यमातून उपाययोजना शोधून पर्यावरणाचे रक्षण व्हावे. मात्र या व्यवसायाशी संबंधित सर्वसामान्य आणि गरिबांच्या रोजगारावर परिणाम होऊ नये म्हणून माझी सरकारला आणि न्यायालयाला विनंती आहे.